हॅलो फ्रेंड्स, मी रेखा आणि आज आलेली आहे पुण्याला. अर्थातच पुण्याला आल्यानंतर प्रथम भेट असणार आहे भावाची. माझा भाऊ स्पेशल चाइल्ड असल्यामुळे तो वात्सल्य मतिमंद स्कूल या शाळेमध्ये देहूमध्ये असतो. तर आपण भेटणार आहोत आज त्यांच्या शाळेला आणि अर्थातच माझ्या भावाला.
नाही बोलायचं, नाही बोलायचं, जाऊ नाही बोलायचं.
म्हणतात ना, मैत्रीचं नातं हे शब्दांच्या पलीकडचं असतं. इथे पाहाल तर माझा भाऊ न बोलणारा आणि त्याचा मित्रही न ऐकणारा. त्याने ओळखलेलं आहे की ओंकार इमोशनल झालेला आहे आणि धावत येऊन त्याला समजवण्याचा प्रयत्न करत आहे. कदाचित माझ्याही पेक्षा जास्त चांगल्या पद्धतीने तो त्याला समजून घेत आहे. वात्सल्य ही संस्था फक्त मतिमंद मुलांना सांभाळण्याचं काम करत नसून अनाथ आणि गरजू लोकांना सुद्धा सांभाळते. गरजू लोकांना बरोबर घेऊन मतिमंद मुलांना सांभाळते आणि त्यांच्याकडून छोट्या मोठ्या कामाच्या मोबदल्यात त्यांना राहण्याची, खाण्यापिण्याची अशी उत्तम सोय इथे दिली जाते. त्यामुळेच हे सुंदर आणि चांगलं काम करणाऱ्या पूर्ण टीमला माझ्याकडून शतशः नमन आणि खूप खूप आभार. ओंकारला इथे आणल्यानंतर काही त्याचे मित्र झाले हे पाहून मला खूप आनंद झाला, कारण की घरी कधीही कुठेही खेळायला जायचं तर आपल्यासारखी मुलं आपण त्यांना ॲडजस्ट करून घेत नाही. अशा वेळेस समदुःखी किंवा सेम प्रकारची मुलं आपल्याला भेटल्यानंतर ओंकार जेवढा आनंदी वाटला तेवढा मला तो कधीच वाटला नव्हता. त्यामुळे खरंच पुन्हा एकदा या टीमचे खूप खूप आभार. तशी तर मी ओंकारसोबत कायमच असते, पण आज एवढ्या साऱ्या मुलांना भेटून मला जो काही आनंद झाला तो मी शब्दात सांगू शकत नाही. आणि मला असं वाटतं की आपल्या सुंदर आयुष्यातील काही क्षण आपण नक्की या मुलांसोबत द्यावेत, जेणेकरून की त्यांच्या किंवा दिव्यांग मुलांच्या आयुष्यामध्ये थोडासा उजेड किंवा थोडासा आनंद त्यांना मिळेल. तर पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.